नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदेच्या शिवसेनेवर आतापर्यंतचा सर्वात मोठा आरोप, यादी पाहून तुम्हीही व्हाल थक्क. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. आर्थिक घोटाळा, जमीन घोटाळा, नोकर भरती घोटाळा असे एक ना अनेक घोटाळे आपण पाहिलं किंवा ऐकलेही आहात. मात्र अहिल्यानगर जिल्ह्यात एक वेगळाच घोटाळा समोर आला आहे आणि हा घोटाळा आहे चक्क पक्षप्रवेशाचा. शिंदेच्या शिवसेनेत अकोला तालुक्यातील नेते मंगेश मेंगाळ यांच्यावर हा आरोप करण्यात आला आहे. पाहूयात नेमकी काय आहे हा पक्षप्रवेश घोटाळा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी पक्षामध्ये मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू आहे. विधानसभा निकालानंतर शिंदेच्या शिवसेनेतही प्रवेश करण्याची संख्या मोठी आहे. त्यातच अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यात पक्षप्रवेश घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात येत आहे. शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलेल्या मारुती मेंगाळ यांच्यावर हा आरोप करण्यात आला आहे. तीन महिन्यापूर्वी अकोल्यातील ठाकर समाजाचे नेते मारुती मेंगाळ यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. यावेळी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलेल्या नेत्यांची यादी वाचली. त्या यादीतील अनेकांनी आपण प्रवेश केला नसल्याचंही म्हटलं आहे. त्यामुळे मारुतीवर पक्षप्रवेश घोटाळ्याचा आरोप करण्यात येत आहे. मारुती इंगळे यांनी याच पक्षप्रवेश सोहळ्यात अनेक ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, विविध पक्ष संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते असल्याचा दावा केला होता. मात्र यातील अनेकांनी आपण शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाच नाही, आपलं नाव हे जाणून बुजून कार्यक्रमात घेण्यात आल्यानं या घटनेचा त्यावेळी निषेध करण्यात आला. तर अकोल्यामध्ये झालेल्या या पक्षप्रवेश घोटाळ्याला शिंदे शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनीही दुजोरा दिला आहे. तर मेंगाळा यांनी पक्षप्रवेशाचा जाहीर केलेल्या यादीत चाळीस ते पन्नास नगरसेवकांचे नाव प्रवेश न करताच टाकण्यात आल्यानं शिवसेना संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी म्हटलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केलेल्या मारुती मेंगाळवर पक्षप्रवेश घोटाळ्याचा आरोप आहे. त्यांनी जाहीर केलेल्या पक्षप्रवेश यादीत अनेक बनावट नावाचा समावेश असल्याचं काही व्यक्तींनी पक्षप्रवेश न केल्याचा दावा केला आहे. शिंदे गटाच्या शिवसेनेने अकोला तालुक्यातील आदिवासी ठाकर समाजाचे नेते मारुती मेंगाळ यांच्यावर हा आरोप केला आहे. त्यांनी तीन महिन्यापूर्वी ठाण्यात शक्ती प्रदर्शनासह पक्षप्रवेश केला होता. मारुती मेंगाळ यांनी पक्षप्रवेश सोहळ्यात अनेक ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, विविध पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना यांनी शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केल्याचा दावा केला होता. पक्षप्रवेश यादीत समाविष्ट अनेक व्यक्तींनी सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसिद्धी करत त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला नसल्याचं स्पष्ट केलं. त्यांच्या या नावाचा गैरवापर झाल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.